तिकडे सांगलीत 11 ऑगस्ट रोजी छगन भुजबळांच्या उपस्थितीत ओबीसी आरक्षणासाठी महाएल्गार मेळावा होत असल्याची माहिती मेळाव्याचे आयोजक माजी आमदार प्रकाश शेंडगेंनी दिली आहे. या मेळाव्यास पश्चिम महाराष्ट्रातून लाखो ओबीसी बांधव सहभागी होणार असून मेळाव्यास ओबीसी नेते छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे यांच्यासह राज्यातील ओबीसी नेत्यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. 11 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता सांगलीतील तरुण भारत स्टेडियम इथे ओबीसी आरक्षण मागणीसाठी या महाएल्गार मेळावा होत आहे. या मेळाव्यास ओबीसी बांधवांनी लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहावं आणि या सरकारला ओबीसी आरक्षण टिकवून ठेवण्यासाठी दबाव टाकावा असं आवाहन प्रकाश शेंडगेंनी केलंय.
आम्ही सुद्धा जे आहे या सरकारचे आमदार जे पाडायची तयारी जी आहे ती सुद्धा ओबीसीनी केलेली आहे. आम्हाला त्या भानगडीत करायचं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गरीब समाजाचं आरक्षण त्याला तुम्ही धक्का लावू नका. 50% वरचं आरक्षण मराठा समाजाला घ्यायचं आहे, त्याला आमचा विरोध नाही, ते त्यांनी घ्यावं, EWS घ्यावं, पण आमच्या गरिबांच्या आरक्षणाला जे आहे त्यांनी हात लावू नये एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यातला 27%मधला 1% सुद्धा आरक्षणाला धक्का लावू देणार नाही असा एल्गार जो आहे तो आम्ही या 11 तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत.